तरुणांमध्ये वाढती व्यसनाधीनता लक्षात घेऊन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी व्यसनमुक्तीविषयी जनजागृती करणारे देखावा साकारावे, सामाजिक एकात्मतेचा संदेश द्यावा, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी केले. ओझर पोलीस ठाण्याच्या वतीनं आयोजित शांतता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. व्यासपीठावर पोलीस उपअधीक्षक हर्षल खेडकर, पोलीस निरीक्षक समीर केदार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी किरण देशमुख, वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता संदीप शिंदे आदी उपस्थित होते. या प्रसंगी खेडकर यांनी शासनाच्या नियमावलीची माहिती दिली. रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेत स्पीकर लावता येणार नाही. त्याचबरोबर मंडळांनी ऑनलाईन परवानगी घ्यावी. वर्गणी गोळा करताना मंडळाची शासकीय नोंदणी आवश्यक आहे. गणेशोत्सव काळात डीजे वाजवू नये. लेझर लाईटचा वापर न करता डोळ्यांना त्रास होणार नाही अशी रोषणाई करावी. MSEBची रीतसर तात्पुरती जोडणी घ्यावी. मिरवणुकीतील वाहने तांत्रिकदृष्ट्या सक्षम असावीत, असे आवाहन त्यांनी केले. मनीष मंडलिक यांनी परवानगी लवकर देण्यात यावी. नगर परिषद 2000 रुपये घेत आहे, तो कर घेऊ नये. 10 दिवस वीज पुरवठा सुरळीत ठेवावा, अशी मागणी केली. मुख्याधिकारी किरण देशमुख यांनी नगर परिषद सर्व मूलभूत सेवा पुरवणार असल्याची ग्वाही देत मूर्ती संकलन करणार असल्याचे सांगितले. वीज वितरण कंपनीचे अभियंता संदीप शिंदे यांनी वीज वितरणच्या माध्यमातून मंडळांना तात्पुरते कनेक्शन दिले जात असल्याचे सांगितले. आणि या प्रसंगी प्रशांत अक्कर, शब्बीर खटीक, बाबा पठाण, बालाजी लढा, नितीन काळे यांनी मनोगत व्यक्त केले. बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक नीलिमा डोळस, पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, युवराज शेळके, उस्मान पठाण, रऊफ पटेल, मित्तल मंडलिक, राकेश जाधव, नईम मुल्ला, प्रशांत कदम, जुनेश शेख, मिहीर कुलकर्णी, कृष्णा सोनवणे, आदित्य पगार, नाना मंडलिक, मोबिन पठाण, जितेंद्र बागुल, नितीन जाधव, जुनेश शेख आदी उपस्थित.
सर्व जाती, धर्म, सगळ्या पंथाचे लोक एकोप्याने साजरे करत असतात, हे माझंही ऑब्झर्वेशन आहे. आणि हे सर्व आपण सण समारंभ साजरे करत असताना नगर परिषदेच्या वतीने जे आता मूर्ती स्थापनेच्या वेळेस जे रस्त्यांची खड्डे व डागडुजी आहे ती नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि सुरू पण आहे. आता वरुण राजा गेल्या 8-10 दिवसापासून सातत्याने आपल्यावर मेहरबान आहे, तरी देखील नगर परिषदेच्या वतीने खड्ड्याची डागडुजी सुरू आहे. त्याचबरोबर जिथं दिवाबत्तीची व्यवस्था आहे ती पण आपण करण्यात आलेली आहे. साफसफाईसाठी सुद्धा मंडळ व मंडळाच्या परिसराच्या ठिकाणी नगर परिषदेचे कर्मचारी तर साफसफाई करतीलच, परंतु त्याचबरोबर त्या कर्मचाऱ्यांना मंडळातील जे आपले सहकारी आहेत त्यांचं देखील सहकार्य मिळावं अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि हा जो एक विषय आहे विसर्जनाचा, जो आपण गेल्या 3 वर्षापासून नगर परिषद अस्तित्वात सर्व 5 ते 6 ठिकाणी आपण मूर्ती संकलन करत असतो आणि त्या मूर्तीचं विधिवत असं विसर्जन करत असतो. त्याच्यामुळं जे आपल्याकडे जे दुर्घटना आहे त्या दुर्घटना घटनेचं प्रमाण अगदी नगण्य नाही म्हटलं तरी चालेल. जे वेगवेगळे स्पॉट आहेत जिथं जात असतात तिथं नगर परिषदेचे कर्मचारी, पोलीस प्रशासनातील आपले सहकारी हे सगळे उपस्थित राहून आपण मूर्ती संकलन करत असतो. आणि गावातील सर्व मंडळ वैयक्तिक जे गणपती आहेत नागरिकांचंही यामध्ये मोठ्या प्रमाणात सहकार्य आहे. त्याचबरोबर जे निर्माल्य आहे त्या निर्माल्याचंही पावित्र्य आपण सर्वजण सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील जपूया. हे निर्माल्य जे आहे ते नगर परिषदेच्या वेगळी जी गाडी आहे नगर परिषदेकडेच ते हस्तांतरित करा, इतरत्र किंवा नदीमध्ये ते टाकू नका. तसंच ज्या पण काही असतील बाबी तुम्ही सांगा, तात्काळ नगर परिषदेच्या माध्यमातून त्या आपण मार्गी लावू. आणि जो आता तुम्ही शेवटचा जो मुद्दा मांडला आहे याच्या संदर्भात विसर्जनाच्या संदर्भात ते आपण वाटल्यास एकत्रितरित्या त्याची पाहणी करू. आपल्याला ते कितपत फिजिबल आहे ते बघून त्यानुसार निर्णय घेऊ. तसंच ज्या सूचना आलेल्या आहेत त्या सगळ्या नोट डाऊन केल्या आहेत. याही पलीकडं समजा बैठकीनंतर सुद्धा काही सूचना असतील तर त्या तुम्ही अवश्य कळवा, त्यावर आपण कारवाई करू. आणि इथं उपस्थित असलेल्या सर्व.
कार्यक्रमाला, चांगल्या उत्सवाला कुठेही गालबोट लागू नये हा सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा हा उद्देश असतो. तर यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत की जे गणेश मंडळ आहेत हे गणेश मंडळ बहुतेक सर्व ठरलेले आहेत. आमच्याकडे त्याची इत्यंभूत माहिती आहे, स्टॅटिस्टिक्स आहे की किती गणेश मंडळ कुठे आहेत, त्यानंतर त्यांच्या सार्वजनिक किती आहेत, खाजगी किती आहेत, एक गाव एक गणपती किती आहेत, याची माहिती ऑलरेडी आहे. तर ह्या मंडळांना कुठली सार्वजनिक उत्सव साजरा करण्यासाठी आपल्याला धर्मदाय आयुक्तांची परवानगी घ्यावी लागते. मी आत्ता आपलं ओझरच्या राजाचं पाहिलं, ऑलरेडी त्यांचे खूप म्हणजे ऑलरेडी सगळं व्यवस्थित दिसत आहे. पहिल्या 2-3 पानातच पाहिलं मी, ऑलरेडी त्यांनी ऑनलाईन पोलीस स्टेशनच्या परमिशनचा अर्ज पण दिलेला आहे. तर अशा प्रकारे पहिली आपण धर्मदाय आयुक्तांची
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी, ओझर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.